म्हणजे त्याच्यासाठी जे लाभ होते ते खरोखर त्याच्या हातामध्ये त्याच्यापर्यंत पोहोचत आहेत.
प्रत्यक्ष प्रत्यक्ष त्या माणसाच्या हातामध्ये तो लाभ येतो आहे.
गेल्या अकरा वर्षामध्ये सर की सबका साथ सबका विकास या सूत्राचा प्रत्यक्ष परिणाम कोणत्या सामाजिक घटकांवर अधिक प्रभावीपणे जाणवतोय?
मला असं वाटतं जो सर्वहारा गट होता किंवा निर्धन वर्ग जो होता त्याच्या वर्गाला सर्वात जास्त लाभ आहे अर्थात. आणि त्याचबरोबर जे विविध कारणांनी उपेक्षित राहिलेले लोक होते, कन्फ्लिक्ट्समध्ये असलेले लोक होते किंवा सामाजिक दृष्टीने उपेक्षित असलेले जे लोक होते, तर या सगळ्यांच्यामध्ये विशेष लक्ष यांच्यावरती केंद्रित केलेलं आहे. पण एकूणातच जर अर्थव्यवस्थेचं चक्र जर नीट चाललं, गतिमान पद्धतीने चाललं, तर सर्व घटकांना लाभ होतो असं आपल्याला दिसून येत आहे. तर तसं ते जरी असलं तरी श्रीमंत अधिक श्रीमंत झालेत आणि गरीब अधिक गरीब झालेत, हे जे चित्र आपल्याला वर्षानुवर्ष दिसायचं हे चित्र मात्र आता नाही. म्हणून एक्स्ट्रीम पॉवर्टीचं प्रमाण कमी झालंय अशी जगाने आता शाबासकी दिली. याच आठवड्यामध्ये तो सगळे अहवाल आले. वर्षानुवर्ष लोक भारताचं कौतुक करतायत आता की दरवर्षी भारतातली गरिबी कमी होते आहे. तर गरिबीला सेल करणं नाही, तर गरिबीला गरिबांना एम्पॉवर करणं आणि एका अर्थाने त्याचं आर्थिक दृष्टीने त्याला इन्क्लुजन ज्याला आपण म्हणू, तर या सगळ्या विषयामध्ये प्रशस्ती भारताला आता आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या संस्था देत आहेत. हे सगळं सबका साथ सबका विकास शिवाय अशक्यच होतं. म्हणजे
बरोबर.
जे आहेरे वर्ग आहे त्याचाही साथ त्याच्यामध्ये आहे की ते टॅक्स पेईंगचं जे प्रमाण आहे ते प्रचंड प्रमाणात वाढलेलं आहे, टॅक्स कलेक्शन. तर त्याच्याशिवाय या सगळ्या वेलफेअरच्या योजना अशक्य होत्या. त्यामुळे हे यश आहे आणि त्याच्याबद्दलचं श्रेय आपण या सरकारला दिलंच पाहिजे.
तुम्ही मगाशीच एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा मांडला तो तंत्रज्ञानाचा. तर या योजना